नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज संध्याकाळच्या जेवणात काय आहे? मस्तपैकी चपात्या, हे मिरची आहे, इकडं कढी केलेली आहे, बघू शकताय मस्त. इकडं आमटी आहे आणि पनीर पण केलेलं आहे. आज एवढं आहे आणि मस्तपैकी भात आहे. हे बघा, आज हे आहे जेवायला. कसं आहे? <laughs> चला वाढून घेते. छान ताट घेतलेलं आहे आज वेगळंच. खूप आहे ताटांचे प्रकार. मिरची घेते, बस, मला नको जास्त मिरची आणि थोडासा मसाला. थोडीशी आमटी घेते. हे बघू शकताय आमटी. आमटी, इथं कढी, कढी भात खायचा आहे. वा, छान दिसतंय ताट. कढी, मस्तपैकी चपाती आणि आता हा केलेला आहे फ्राईड राईस आणि आपला हा पण आहेच, बघू शकताय. चला बरं, असं आहे आज जेवण. कसं आहे? छान आहे ना? बघू शकताय. चला या जेवण करायला. मस्तपैकी ढोबळी मिरची भरलेली कढी, रस्सा, चपाती आणि भात. या जेवण करायला. धन्यवाद.